उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मराठा आरक्षण हे पन्नास टक्क्यातून मिळणार नाही, तर ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊन ते केंद्रातून मंजूर करावे असा जावई शोध काढला आहे. त्यामुळे उस्मानाबाद शहरातील तसंच उस्मानाबाद जिल्ह्यातील जनता प्रचंड नाराज झाली आहे. अनेक ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांचा निषेध करण्यात येत आहे आणि ओमराजे निंबाळकर यांनी शांत बसावे, अन्यथा आम्ही त्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन छेडू असा इशारा काहींनी दिला आहे. तर एका पठ्ठ्यानं तर आमदार ओमराजे यांना आपल्याला काय कळत नसेल तर आपण शांत बसावे, मराठा समाजाने जसं तुम्हाला तीन लाखाचा लीड दिला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला तीन लाखांनी पाडवू शकतो असा इशारा दिला आहे.
जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार पलटी सम्राट ओमदादा निंबाळकर यांनी पुन्हा तुणतुणं वाजवायला चालू केलंय. मराठ्यांना आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाची क्षमता वाढवून देण्यात यावे आणि ते केंद्र सरकारच्या हातात आहे म्हणून. अहो, तुमच्यासारखा साडेतीन लाखानं महाराष्ट्रात नंबर एकला तुम्ही निवडून आलात मतदान घेऊन साडेतीन लाख, त्याची जाणीव आहे का कशामुळे आपल्याला साडेतीन लाख मतदान पडलंय ती? त्याची तर अंतःकरणात थोडी जाणीव ठेवा. का तुम्ही ठरविलंय पक्षाशी निष्ठा आणि जातीशी गद्दारी असं काय ठरविलं असलं तर तसं बी स्पष्टपणे सांगा. अहंकार येऊ देऊ नका मनात लगेच. पंधरा ते वीस वर्ष झालं तुम्ही राजकारण करताय, माझ्या बापाला मारलं माझ्या बापाला मारलं म्हणून. चारशे लोकांचं बाप मेले तर ह्या सहा महिन्यात, त्याची जाणीव राहू द्या. कुणाला मदत करायला गेला तुम्ही? आर्थिक मदत करायला कुणाला गेला? सामाजिक मदत करायला तुम्ही कुणाला गेला आतापर्यंत? मध्यंतरी राणादादा काहीतरी काळा दिवस म्हणले, त्यांना भरसभेत तुम्ही मार्गदर्शन केलं. बाबा तुम्हाला पॉझिटिव्ह बोलता येत नाही तर निगेटिव्ह तर बोलू नका म्हणून, शांत बसायचं म्हणून. मग आता तुम्हाला बी ओबीसी मधून जर मागणी करायची नसेल पन्नास टक्क्याच्या आत तर तुम्ही बी शांत बसा की. तुम्ही तुमचा शांतपणा कशाला सांगायला? आणि त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? केंद्रातून ती आरक्षणाची क्षमता वाढवून मराठ्यांना आरक्षण द्यायची, तोपर्यंत अजून आम्ही हजार दोन हजार बलिदान द्यायचे का? काकासाहेब शिंदेपासून कालच्या प्रसाद आपले देठे अण्णाच्या आत्महत्यापर्यंत तुम्ही कुणाला आजपर्यंत मदत केली? त्याचं उत्तर आहे का तुमच्याकडं? अहंकारात जाऊ नका मी निवडून आलोय म्हणून. जर आमची बाजू जर तुम्हाला मांडायची नसेल, आमच्या कमीत कमी लेकरा बाळाच्या अन्नात विष कालवायचं तर तुम्ही थांबवा. आणि तुम्हाला एक माझी परखड असं माझं मत आहे की तुम्ही अहंकारात अजिबात जाऊ नका.
आजपर्यंत ही जी लढा चालू आहे सन्माननीय मनोजदादांच्या नेतृत्वाखाली, त्याला गालबोट लावायचं तुम्ही काही कारण नाही. जर तुम्हाला निवडणुकीच्या आधीच माहीत होतं, ही मागणी आत्ताची नव्हती की आम्ही पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मागायला ओबीसी मधून, जिथं आमच्या नोंदी सापडल्या सरकारी तिथून, तरी बी तुम्ही दोनदा दोनदा कशामुळे गेलता? तुम्हाला त्यावेळेस भूमिका माहीत नव्हती का मनोजदादाची की बाबा हे आरक्षण क कोणत्या प्रकारे मागायलेत ते म्हणून? हा का निवडून आलं की पुन्हा तू तुम्ही पलटी मारायला आणि तुम्ही सा आम्हाला ज्ञान शिकवायला. कोण जबाबदारी घेणार आहे केंद्रातून आरक्षण द्यायचे? तुम्ही घेणार आहात का? आहेत का तुमची सत्ता केंद्रात? तामिळनाडूचं तुंतून आमच्या पुढे सतत म्हणजे वाजवता तुम्ही, ती टिकलं ती टिकलं. अहो कालचा बिहारचा विषय तुम्हाला माहीत नाही का? पन्नास टक्क्याची मर्यादा पासष्ट टक्क्यापर्यंत नेलेली. सुशिक्षित आमदार आहात की तुम्ही. असा विपर्यास करू नका. आमच्यात मतभेद निर्मायचं का मतभेद निर्माण करायचं काम करू नका तुम्ही. जनता सुज्ञ आहे. तुमच्यासोबत फिरणाऱ्या सुद्धा मी बगल बच्चांना सगळ्याला सांगतो, तुम्ही अजिबात तुमची जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षणावर कुठेही वक्तव्य करायचं नाही. सकल मराठा समाज धाराशिव आणि महाराष्ट्राच्या वतीने तुम्हाला सांगतो मी. कशामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा त्या आरक्षणाच्या विषयावर बोलून आमची दिशाभूल करायचा प्रयत्न करत आहात? आपलं काम भागलं की वेगळं वक्तव्य, काम व्हायच्या आधी वेगळं वक्तव्य, ही खुडीलपणा करून टाका. लय तुम्ही धाराशिव जिल्ह्यात आजपर्यंत विकास केलाय, म्हणून धाराशिव जिल्हा दारिद्र्य रेषेखाली तीन नंबरला आहे. राजकारणाचा विषय आम्हाला काढायचा नाही कसल्याही प्रकारे. एक चूक दादानी केली ते राणा दादानी, काय जनता असतील काय नाही ती दिले, त्याचा अहंकार तुम्हाला येऊ देऊ नका की आम्ही साडेतीन लाखांना निवडून आलो म्हणून. अजिबात नाटकं करायची नाही ते कोणी सुद्धा. कशा प्रकारे सगळे ओबीसी नेते एकत्र यायलेत आणि मराठ्याच्या अन्नात विष कालवायचं काम करायलेत हे तुम्हाला देखील चांगलं माहीत आहे. मग का तुम्ही त्यांना राजकारणाची गरज नाही, त्यांना निवडून यायची गरज नाही, मग तुम्हाला सगळ्या मराठ्याच्या नेत्याला निवडून यायची गरज आहे का? आणि राजकारण करायचं का तुम्हाला खानदानी प कंटिन्यू? अहो मराठा मुस्लिम मतं आणि इतर काही मतं त्याच्यामुळं तुम्ही निवडून आला ही तुम्हाला आज उघड सांगतो मी. आणि त्या कैला दादाची जरा प्रतिमा चांगली आहे, कारण तो शेतकऱ्याचा लिकूर आहे, हाडामासाचा कार्यकर्ता आहे, म्हणून त्यांच्या प्रतिमेवर तुम्ही निवडून आलेला आहो आणि आमच्या मराठ्याच्या जीवावर तुम्ही निवडून आलेला आहो, हे तुम्हाला उघडपणे सांगतो. राजकारण राजकारण सातत्यानं काय ते सावंत साहेबांनी काय कमी मदत केलेली नाही, पहिल्या वेळेस सुद्धा मदत केलेली आहे. जी वीस बावीस आत्महत्या झाल्या त्यावेळेस काल त्या देठाच्या घरी जाऊन सुद्धा त्यांच्या लेकरा बाळाचं पालकत्व घेतलेलं आहे. का उघडच बोलायचं म्हणल्यावर तुम्ही काय केलं समाजासाठी? तुम्ही चारदा म्हणता मी लोकसभेत म्हणणं मांडलं म्हणणं मांडलं, तुमची एकदा डिरिंग झाली ना आमच्यासाठी म्हणायचे की ओबीसी मधून आरक्षण भेटलंच पाहिजे म्हणून. काय द्यायला शासन? का खुश झाला तुमच्या तीच जागा आल्या म्हणून तुमच्या इंडिया आघाडीच्या?
अहंकारात जाऊ नका. अहंकाराचं गर्वाचं घर नेहमी खाली असतंय, ह्याची जाणीव राहू द्या. पुन्हा विनंती करतो, आमच्या लढ्यात यायचं असलं तर भूमिका स्पष्ट करून यायची आणि आमची भूमिका पटत नसली तर तुम्हावर तुमचं जर लय मराठ्यावर प्रेम असेल तर तुम्ही दुसरा लढा तयार करा आणि केंद्रातून आरक्षण आम्हाला घेऊन द्या. म्हणेल तसला तुमचा सत्कार ठेवू, म्हणेल तसलं तुमचं कौतुक करू. जी गोष्ट शक्य नाही, जी गोष्ट पुढच्या पन्नास वर्ष शंभर वर्ष शक्य होत नाही, ती तुम्ही आमच्यावर लादायचा प्रयत्न करत आहात का? पुन्हा हात जोडून विनंती आहे, नका तुम्ही असं करू. आणि मराठा समाजाला तुम्ही वेड समजू नका, त्यांची दिशाभूल करू नका.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.